अ, एक दोन दिवसांनी अ, प्रवीण टाके साहेब, जिल्हा माहिती अधिकारी, त्यांना आम्ही म्हटलं की आपण सर्व आपल्या जिल्ह्यातले जे अ, सन्मान्य पत्रकार अ, बंधू आहेत, ते येत असतात किंवा अनेक इश्यूज आमच्यापर्यंत पोहोचत असतात. त्यामुळे आतापर्यंत मी मीडियाशी बऱ्यापैकी क्लोजली काम केलेलं आहे आणि आतापर्यंत जो माझा अनुभव आहे तो अत्यंत चांगला आणि एक कन्स्ट्रक्टिव्ह राहिलेला आहे. त्यामुळं या बैठकीचं किंवा एका फ्रंट वन टू वन एक मीटिंगचं आयोजन करण्याचं प्रयोजन होतच, परंतु त्याला अजून पण एक योग जुळून आला. एक अं, अशी एक गोष्ट आहे जी आपल्यासाठी अं, अत्यंत भूषणावह आहे, ती म्हणजे अं, या वर्षीचं राज्यस्तरीय महसूल क्रीडा स्पर्धा याचं आयोजन नांदेडमध्ये होत आहे. खरं तर ही राज्यस्तरीय क्रीडा स्पर्धा आहे, ही दोन हजार बाराला शेवटची झाली होती पुण्याच्या बालेवाडीमध्ये आणि आपल्याला माहिती आहे की बालेवाडी हे इंटरनॅशनल लेवलचं स्टेडियम आहे. आणि त्यानंतर अं, काही कारणांमुळं ही कदाचित खंडित झाली होती. तसा जिल्हा लेवलला, विभागीय लेवलला क्रीडा स्पर्धा होतातच, होत राहतात, परंतु राज्य लेवलला खूप दिवसानंतर ही स्पर्धा होतीये आणि ती अं, संभाजीनगर, छत्रपती संभाजीनगर विभागाच्या कार्यक्षेत्रात आयोजित होणार होती. आपले तत्कालीन जिल्हाधिकारी अभिजितजी राऊत अं, सरांचं एक हे होतं की आपण ही नांदेडमध्ये इनिशिएटिव्ह घेऊन आयोजित करावी आणि त्याला सर्व टीमने उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. आमचे ॲडिशनल कलेक्टर बोरगावकर साहेब, आर डी सी वडदकर साहेब आणि महसूल संघटना, आमचे सगळे अधिकारी कर्मचारी यांनी असं हे केलं की आपण ही नांदेडमध्ये आयोजित करू. खरं तर राज्यस्तरीय स्पर्धा आहे, त्यामुळे त्याचं उद्घाटन माननीय नामदार श्री चंद्रशेखर बावनकुळे, जे मंत्री आहे महसूल विभागाचे, A C S revenue Rajesh Kumar sir आणि राज्यातले सर्व डिव्हिजनल कमिशनर, राज्यातले सर्व कलेक्टर्स, सर्व डी सी आर, आपले पालकमंत्री साहेब, हे सगळं अं, या सगळ्या कार्यक्रमाला असणार आहे. त्या.